आज मुंबईची संपूर्ण लक्ष्मी जी म्हणतो
ती कुठे गेली?
ती आपल्या हातात नाही आहे मराठी माणसाची.
कुठे गेली? कोणाकडे गेली?
मराठी माणूस हा कामगार, श्रमिक, लढवय्या होता. आज तो बाहेर गेला आणि संपूर्ण मुंबईची संपत्ती ही एका विशिष्ट वर्गाच्या हातात आहे आणि ती सातत्यानं गुजरातला पळवण्याचा प्रयत्न होतो आहे. याचा अर्थ असा आहे की मुंबई तुमचा जमिनीचा तुकडा तुमच्याकडे राहील, संपत्ती मात्र आमच्याकडे राहील.
तेच मी म्हणतोय, तेच मी म्हणतोय.
नाही, मला थोडंसं वेगळं म्हणायचंय.
ह्याच्यावरती आपण काय करणार? हा,
मला फक्त एवढंच म्हणायचंय की आत्ताची परिस्थिती ही तशी नाहीये. आत्ता त्यांना मुंबईचा तुकडाही हवाय. हा विषय फक्त संपत्तीचा नाहीये. आपण जर समजा नीट बघितलं तर संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या वेळेला देखील मुंबईमधले जे अमराठी धनदांडगे जे होते तेच मागणी करत होते की मुंबई ही गुजरातला द्या म्हणून. आजही तीच परिस्थिती आहे. आणि त्यावेळेला जर समजा 5 लोक असतील तर ती आज 500 लोक झाली आहेत. आणि ज्या प्रकारे मुंबईमधल्या गोष्टी ज्या आत्ता केंद्र आणि राज्यामार्फत ज्या गोष्टी केल्या जात आहेत किंवा करून घेतल्या जात आहेत, तो धोका मला सर्वाधिक वाटतोय जो ह्याच्या अगोदर फार नव्हता कधी इतका. आत्ता जे स्ट्रॅटेजिकली जी मुंबई तोडण्याचा जो प्रयत्न सुरू आहे, ज्याला आपण MMR region ज्याला म्हणतोय, आणि या MMR रिजनमध्ये कोणत्या प्रकारच्या गोष्टी सुरू आहेत. अदरवाईज वाढवण बंदर, वाढवण बंदराला लागून वाढवणाला तिथे विमानतळ, विमानतळ कशासाठी तुम्ही आणताय? मी त्या दिवशी माझ्या एका भाषणामध्ये मी असं म्हटलं होतं की मुंबई, नवी मुंबई आता विमानतळ झालंय. या आत्ताच्या मुंबईच्या विमानतळावरचा संपूर्ण कार्गो हे वाढवण बंद तिकडे नेणार विमानतळावरती, आणि हळूहळू करत, आत्ता जी सुरुवात झालीच आहे पण हळूहळू करत मुंबईमधलं डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल हे नवी मुंबईला वळवणार. आत्ताचा विमानतळ हे अदानीकडे आहेच. आत्ताच्या विमानतळाचं जर समजा क्षेत्रफळ जर समजा तुम्ही पाहिलं तर त्याच्यामध्ये साधारणपणे कमीत कमी 50 शिवाजी पार्क मैदानं बसतील एवढं ते क्षेत्रफळ आहे. म्हणजे उद्या हे सगळं डोमेस्टिक इंटरनॅशनल नवी मुंबईला वळवायचं आणि हा परत विमानतळ आणि तो सगळा भाग परत विकायला काढायचा.
हे सगळं मोदी शहा राज्यकर्ते झाल्यामुळे होतंय का?
त्याच्यानंतरच झालं ना. तुम्ही एक गोष्ट बघा, मी आता ना कोणाशी तरी परवा दिवशीच बोलत होतो, अदानी आणि अंबानी यांच्यामधला जर समजा आपल्याला फरक बघायचा असेल ना, हे बघा, हे ह्यांचे व्यवसाय करताना चोऱ्या मारा ते सगळेच करत असतात, परंतु अदानी आणि अंबानी यांच्यामधला जर समजा तुम्हाला मेजर फरक, तर मोदी मोठे व्हायच्या अगोदरपासून अंबानी मोठे होते हा, पण अदानी हा मोदी मोठे झाल्यानंतरच मोठा झालेला आहे.
अदानीचा विस्तार हा मोदी मोठे झाल्यानंतरचाच आहे. म्हणजे मोदी ज्या वेळेला गुजरातचे मुख्यमंत्री झाले त्याच वेळेला त्यांना तो पोर्ट मिळालेला आहे, मुंद्रा पोर्ट.
मुंद्रा पोर्ट.
आणि मग पंतप्रधान झाल्यानंतर त्या अनेक गोष्टी मिळालेल्या आहेत. मला नेहमी असा प्रश्न पडतो की भारतीय जनता पक्षाला मला हा प्रश्न विचारायचा आहे की समजा तिथे आज भारतीय जनता पक्ष नाही आहे, समजा उद्या तिकडे काँग्रेसचं सरकार आहे किंवा इतर दुसऱ्या कुठच्या तरी समजा पक्षाचं सरकार आहे, आणि एखाद्या केंद्रामध्ये बसलेल्या सरकारने जर एकाच उद्योगपतीवरती जर समजा काँग्रेसने किंवा इतर कोणी जर मेहरबानी केली असती तर भारतीय जनता पक्ष काय प्रकारचा रिॲक्ट झाला असता?
रस्त्यावरती येऊन थैथया नाचली असती.
बरोबर आहे. मग आज हे होताना भारतीय जनता पक्षाचे लोक हवालदिल का आहेत, गप्प का आहेत?
का आपल्याला का वाटतं, का हवाल दिलाय?
याचं कारण त्यांच्या हातात काहीच नाहीये. ही सगळी बसवलेली माणसं आहेत, कळलं का? ह्याच्यातले जे बसलेले होते त्यांना नष्ट केले गेले, लाईक शिवराज सिंग चव्हाण असतील किंवा अजून एक दोन जण असतील, बरोबर आहे, गडकरी असतील.
गडकरी
हे जे बसलेली जी माणसं आहेत ही यांना आवडत नाहीत. आणि हे बसवलेलं म्हणजे जे पूर्वी काँग्रेसच्या काळामध्ये जे व्हायचं तेच आत्ता सगळं सुरू आहे. फक्त ह्यांचा उद्देश जर समजा बघितलं, काँग्रेसच्या काळामधले जे पंतप्रधान होते ना त्यांना कुठचं राज्याचं लेबल नव्हतं. हे पहिल्यांदा राज्यकर्ते बसलेत ज्यांच्यावरती राज्याचं लेबल आहे,
गुजरातचे प्रधानमंत्री आहेत ते किंवा गुजरातचे गृहमंत्री आहेत.
कळलं का? आणि ज्या प्रकारचं त्यांचं मुंबईवरती लक्ष आहे, मुंबईकडे त्यांचं ज्या प्रकारे लक्ष देतात MMR रिजनकडे, हे आजपर्यंत कधी घडलं नाही 50-60 वर्षामध्ये, जे आत्ता घडतंय. हा धोका सर्वाधिक आहे.
उद्धव साहेब, हा धोका तर आहेच आणि त्या धोक्याशी आपण एकत्र येऊन लढतो आहोत.
नाही, एक लक्षात घ्या की जे आम्ही सातत्याने सांगतोय <clears throat> की मुंबईचा महापौर हा मराठी होईल. भाजप काय म्हणते, मुंबईचा महापौर हिंदू होईल.
हिंदू होईल.
म्हणजे याचा अर्थ भाजप मराठी माणसाला हिंदू समजत नाही का? मग देवेंद्र फडणवीस हिंदू आहेत की नाही, हा एक प्रश्न झाला. आणि संयुक्त महाराष्ट्राच्या वेळेला मराठी माणसांवरती गोळ्या घालणारा माणूस <clears throat> हा मोरारजी देसाई हा हिंदू होता की नव्हता? मराठी माणूस जेव्हा रस्त्यावरती उतरला होता तेव्हा 107 तर रेकॉर्डवरती हुतात्मे झालेत. पण त्यांनी नंतर पोलिसांना सांगितले की तुम्हाला गोळ्या दिल्या आहेत, ते माणसं मारण्यासाठी दिलेले आहेत, गोळी वाया घालू नका.
गोळ्यांचा हिशोब मागितला.
गोळ्यांचा हिशोब मागितला. मोरारजी देसाई हे गुजरातमध्ये जन्मलेले हिंदू होते की नव्हते? आणि मराठी माणूस हा हिंदू आहे की नाही हे देवेंद्र फडणवीसांनी सांगावं. याचं कारण असं की ज्या वेळेला मोदींना अटल बिहारी वाजपेयी केराच्या टोपलीत टाकत होते तेव्हा त्यांना वाचवणारे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हा अस्सल मराठी माणूस होता. त्याच्यामुळे त्यांनी हिंदू मराठी याच्यामध्ये जी काही गफलत करण्याचा प्रयत्न चालवला ना तो पहिला बंद करावा. आणि देवेंद्र फडणवीस यांनी सांगावं की मराठी आणि हिंदू म्हणजे काय, मराठी हा हिंदूच आहे.
गुजरातमध्ये औरंगजेब जन्माला आला.
अजून एक गोष्ट सांगतो, हे मी तुम्हाला सांगतोय ना, जे हे गेल्या वर्षभरामध्ये माझा मला एक व्यक्ती भेटली आणि त्यांनी मला ज्यावेळेला एक असं सांगितलं की जरा ह्या गोष्टींकडे तुम्ही लक्ष द्या. मी मगाशी जे म्हटलं नाही का, 24 ते 25, 2024 ते 2025 हा जो एक वर्षाचा काळ आहे, या एक वर्षाचा काळाचा आलेख मी आता पुढे मांडणार आहे, जिथे मला सर्वाधिक धोका दिसायला लागला. म्हणजे हे तुम्हाला 22 ते 23 मध्ये नाही दिसत, 23 ते 24 मध्ये नाही दिसत, पण 24 ते 25 मध्ये जे झालंय ते मी तुमच्यासमोर मांडणार आहे, लोकांसमोर मांडणार आहे.